नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी देण्यात आलेली आहे. RTE प्रवेश प्रक्रियेत 46,000हून अधिक जागा ज्या आहेत त्या अजून रिक्त आहेत. संपूर्ण माहिती काय आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत RTE खाजगी शाळातील 25% राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेत प्रवेश जाहीर झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी 2 वेळा मुदतवाढ देऊनही जागा रिक्त राहिल्या आहेत. आता प्रवेशासाठी मुदतवाढ दिली जाणार नसून प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना रिक्त जागांवर प्रवेशाची संधी दिली जाणार आहे. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी ही माहिती दिली. यंदा राज्यातील 9217 शाळांमध्ये 1,05,242 जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. त्यासाठी दाखल झालेल्या 2,42,516 अर्जातून 93,009 विद्यार्थ्यांना प्रवेश जाहीर झाला. प्रतीक्षा यादीत 71,276 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. सुरुवातीला 23 ते 31 जुलै या कालावधीत प्रवेशासाठी मुदत देण्यात आली होती. मात्र प्रवेशाचा टक्का कमी असल्यामुळे आणि आधी 5 ऑगस्टपर्यंत आणि त्यानंतर 8 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. मात्र गुरुवारी सायंकाळपर्यंत 58,736 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले होते. त्यामुळे 46,000हून अधिक जागा रिक्त राहिल्या आहेत. गोसावी म्हणाले की आता प्रवेशासाठी मुदतवाढ दिली जाणार नाही. रिक्त जागांचा आढावा घेऊन प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेशाची संधी दिली जाणार आहे. त्यासाठी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून येत्या 2 ते 3 दिवसात स्वतंत्रपणे सूचना दिल्या जातील. तर वेटिंग लिस्टमधील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये SMS पाठवून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जाईल. 46,000हून अधिक जागा ज्या आहेत ते रिक्त आहेत, तर खूप जणांचे चान्स इथे राहणार आहेत. ज्यांचं 1 ते 5मध्ये नंबर आहे वेटिंगमध्ये त्यांचे खूप जास्त चान्स आहेत तुमचा नंबर लागण्याचे. तर असेच नवनवीन व्हिडिओज अपडेट्स पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते देखील कमेंट करून सांगा. जय हिंद, धन्यवाद.